नमस्कार मित्रांनो, आजच्या घडीला इंटरनेटमुळं किंवा इंटरनेटच्या नॉलेजमुळं आणि पोर्नोग्राफी खूप कॉमनली लोकं बघतात, त्याच्यामुळं ओरल से* याला खूप महत्त्व आलेलं आहे. आमच्या जमान्यात एकदम आम्ही म्हणजे आजच्या पाच पन्नास वर्षापूर्वी गेलो तर मला असं वाटतं की ओरल से* हे काही कन्सेप्ट नव्हतं आणि काही कल्पना नव्हती. कोणाकोणाला नॉलेज असायचं म्हणून ते थोडंफार करायचे, पण त्यांना लैंगिक स्वच्छताबद्दल याच्याबद्दल त्याबद्दल काही नॉलेज नव्हतं, म्हणून ओरल से* इतकं कॉमन नव्हतं. पण जर आज आपण जर खजुराच्या लेण्या पण बघितल्या, त्याच्यामध्ये पण ओरल सेक्सचा म्हणजे उल्लेख केलेला आहे किंवा त्याची लेणी कोरलेली आहे. म्हणजे त्या जमान्यापासून ओरल सेक्सला महत्त्व आहे हे नक्कीच आहे, हे समजून घ्या. आणि त्याचविषयी आज आपण थोडंसं आज समजून घेऊ की ओरल से* करणं चांगलं का वाईट, त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, जर तुम्ही का ओरल से* करत असाल तर तुम्हाला याच्या अगोदरचा मी जो व्हिडिओ बनवला होता लैंगिक आजाराविषयी किंवा लैंगिक स्वच्छताविषयी, तो व्हिडिओ नक्की बघा. कारण की ओरल से* करताना तुम्हाला तुमची आणि तुमच्या पार्टनरची हायजीन लेवल एकदम हाय मेंटेन करायची आहे. जर हायजीन लेवल जर बरोबर मेंटेन नसेल किंवा लैंगिक स्वच्छता बरोबर मेंटेन नसेल तर मला वाटतं की ओरल सेक्समधून तुम्हाला कोणतेही लैंगिक आजार जसे एच आय व्ही होऊ शकतं, हर्पीज होऊ शकतं, फंगल इन्फेक्शन होऊ शकतं किंवा काही ओरल आजार पण होऊ शकतात. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला जर ओरल हा जो प्रकार आहे हा जर चांगला जर यूज करायचा असेल तुमच्या पार्टनरबरोबर, तर मी तुम्हाला ॲज अ डॉक्टर ॲडवाईस करेल की कंडम लावल्यानंतरच करा. पण काही लोकांना कंडम लावल्यानंतर त्यांना जितकं सेन्सेशन पाहिजे, जितकं फिलिंग पाहिजे किंवा ज्यांना त्यांना उत्तेजना पाहिजे ती मिळत नाही, त्याच्यामुळे ते कंडोमचा वापर टाळतात. आणि मी म्हणेल की ते हे चुकीचं आहे, कारण की आपण पण आपली त्वचा किती क्लीन ठेवत आहे, किती स्वच्छ ठेवत आहे, या स्किनच्या खाली आपला काही फंगल इन्फेक्शन वगैरे आहे का, ट्रायकोमोनियासिस, कॅन्डिडियासिस सारखे इन्फेक्शन आहे का, काही जेनाटल वाट्स आहेत का, असे काही न बघता उगीच आपण केव्हा केव्हा काही लोकं सेक्स करताना जेव्हा पेड सेक्स करतात तेव्हा त्यांचे पैसे वसूल करण्यासाठी हे सगळे प्रकार करतात, हे मी म्हणेल इथं चुकीचं आहे. फक्त ओरल से* करताना इतकंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की दोघांची हायजीन मेंटेन पाहिजे, दोघांची हिस्ट्री तुम्हाला चांगली माहीत पाहिजे. तुम्ही एक दुसऱ्या बरोबर कबूलपणात म्हणजे तुमचे म्हणजे विचारविनिमय झालेले आहेत, तुम्ही एक मत आहे तुमचं, तरच तुम्ही ओरल से* एन्जॉय करू शकता. ओरल सेक्सचे दोन प्रकार असतात. एक तर स्त्री तुमच्या इंद्रियावर तुम्हाला तुम्हाला चोखू शकते आणि दुसरा एक प्रकार आहे की तुम्ही स्त्रियांचा जो म्हणजे योनिमार्ग असतो त्याला तुम्ही जिभेनं चोखू शकता. असे दोन प्रकार असतात, त्याला आम्ही क्युनिलिंगस म्हणतो.
जर क्युनिलिंगस जर तुम्हाला करायचं असेल तर definitely I will suggest you की काहीतरी एक पातळ ट्रान्सपॅरंट काहीतरी एक प्लास्टिक ठेवायचं, नंतरच करायचं. कारण की वजानामध्ये भरपूर ईस्ट इन्फेक्शन आणि फंगल इन्फेक्शन, ट्रायकोमोनियासिस, कॅन्डिडियासिससारखे इन्फेक्शन भरपूर असतात आणि ते का तुम्ही चोखले तुमच्या ओरलमध्ये तुम्हाला यू आर आयसारखे इन्फेक्शन होऊ शकतात किंवा ते छातीमध्ये पण जाऊन तुम्हाला निमोनियासारखे इन्फेक्शन होऊ शकतात. म्हणून ओरल करताना तुम्ही दोघांनी पण प्रोटेक्शन ही एक काळजी घ्या आणि आपण दोघांशी एकमेकाशी फेथफुल आहे हे पण इथं लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो. अजून काही तुम्हाला शंका कुशंका असतील तर डेफिनेटली तुम्ही माझ्या कॉमेंट करून मला विचारू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर डेफिनेटली तुमच्या मित्रांना शेअर करा.